सर्व अच्युतगोत्रीय बांधवांना सादर दंडवत प्रणाम. धर्मगप्पा विथ धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. मी आज जळगाव जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र चांगदेव या ठिकाणी आलेलो आहे आणि चांगदेवाचं मंदिर आहे जे जगप्रसिद्ध आहे. जवळजवळ हे 2000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे, कारण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनाच 800 वर्ष झाले, 800 वर्ष झाले. आणि मग त्या 800 वर्षाच्या अगोदर 1400 वर्षाच्या हे जे आहे ते चांगदेव महाराज जे म्हणतात त्यांचं आहे मूर्ती. तर हे चांगदेवाच्या मंदिरामध्ये हा जो चौक आहे तो नमस्कारी आहे. हा जो चौक दिसतोय म्हणजे हा जो चौथरा दिसतोय तो चौथरा नमस्कारी आहे. ज्या ठिकाणी पुरातत्व विभागात असल्याकारणाने आपल्या ताब्यात नाही. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जेव्हा 5 दिवस या ठिकाणी होते त्यावेळेस या इथे म्हणजे कुठल्याही मंदिरामध्ये रिक्ता डावे हाता चौकामध्ये आसन असा लीळाचरित्रात उल्लेख येतो. तर या जागेवरती स्वामी आसनस्थ झाले होते. हे आमच्या सोबत आलेले सर्व भक्त देवाचे माझ्या श्री या मायमाऊल्या, हे आमचे आदरणीय पूजनीय महंत श्री सोमानीकर बाबाजी आणि आम्ही सर्वजण आज या चांगदेव तीर्थस्थान वंदन करायला आलेलो आहे. सुरुवात मी इथून मुद्दाम केलेली आहे, इथे मुद्दाम केलेली. नेहमी इथून समाप्ती, इथं वंदन करताना समाप्ती करतात. मी उलट्या क्रमाने जाणार आहे. तर या ठिकाणी आपण सर्वजण हे बघू शकता, हे जुनं मंदिर आहे. अर्थातच याला नंतर अवांतर थोडं बांधकाम जीर्णोद्धार झालेला आहे. हे चांगदेव जे संत चांगदेव होते त्यांची मूर्ती आहे. त्यांचं इकडे मंदिर आहे, त्यांचं इकडे हे सर्व त्यांचं मंदिर. आणि हा जो चौक आहे, हे जे मुख्य द्वार आहे, मुख्य प्रवेशद्वार पूर्वेकडचं, त्याच्या डाव्या हाताला मी जिथे उभा आहे त्याच्या उजव्या हाताला हे चौक, ही जी जागा आहे ती नमस्कारी आहे. तुम्ही जर इथे आले चांगदेवाला तर नक्की वंदन करा हात जोडून. आपण सर्वांनी वंदन करायचं आहे हात जोडून, दंडवत देवा. माझ्याकडून आहे त्या स्थानांचं वंदन होत नाही म्हणून कदाचित हे स्थान आपल्याला उपलब्ध झालेलं नाही आहे. चला आता बाहेर, मी व्हिडिओ काढत होतो, तुम्ही चला गाडीकडे चला. हाच तो चौक आहे. काय नाही, काय नाही, ठीक आहे, चला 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 आजी. नाही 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 <laughs> चला चला चला.
सगळ्यांचं बरोबर आहे, जगात चुकीचं कोणाचंच काही नाही. चला,
ज्याला माहिती त्याने सांगणं महत्वाचं.
हो बरोबर आहे.
बरोबर सांगितलं.
चला जयकार करा, चला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. मी आता जिकडे चाललेलो आहे तिकडे पायऱ्या नमस्कारी होत्या, तिथनं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आसनस्थ होते आणि तिथून म्हणजे मार्कंडाला स्थिती झाली आणि मार्कंडाला स्थिती झाल्यानंतर स्वामी जे नदीत गेले त्या स्थितीला त्यांना जे दर्शन झालं तो संदर्भ इथे आहे. पण याच पायऱ्यांवरती इथे जवळपास कुठेतरी स्वामींचा आसन होतं. ह्या पायऱ्याही नमस्कारी जुन्या काळी होत्या, अर्थातच त्या आत्ता उपलब्ध नाही आहे, नवीन नूतन बांधकाम आहे. हे जे दिसतं इकडच्या बाजूला ही तापी नदी आहे आणि ही जी आहे ती पूर्णा, तापी पूर्णा या दोन नद्यांचा संगम या ठिकाणी आहे. ह्या दोनही नद्यांचा संगम इथे झालेला आहे, म्हणून तापी पूर्णा संगम अन्य लोकांच्या दृष्टीने हे महत्त्वपूर्ण आहे. आज रविवार असल्या कारणाने अनेक लोक सहलीसाठी फिरायसाठी या ठिकाणी आलेले. हे जुनं मंदिर आहे, याच्यावरचं अर्थातच काही नवीन बांधकाम आहे, नंतर जीर्णोद्धार झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर इथं हे जे आहे हे एक मंदिर आहे. या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रस्वामी आसनस्थ असताना चिंचखेडकर रामदेव हे आले, स्वामींना बघितलं आणि स्वामींना बघितल्यानंतर त्याने एक पद म्हटलं आणि ते पद म्हटल्यानंतर स्वामी प्रसन्न झाले. खरं तर कवडिंबा असे त्यांना म्हटलेलं आहे. स्वामींनी सांगितलेले गायन करू नका, पण जर भाव अर्थ श्रद्धा प्रेम असेल, तळमळ असेल तर त्या ठिकाणी देव भजनाने प्रसन्न होत असतो. ते या ठिकाणी त्या कविडिंबाचं गायन श्रवण केल्यानंतर स्वामी प्रसन्न झालेले आहे. आणि तो म्हणतो, देवा तुम्ही माझी काळजी घेत नाही, तुम्ही मला भेटत नाही. त्यावेळेस स्वामी सांगतात, हे काय आलो ना भेटायला. असं भाग्यवान असणाऱ्या कविडिंबाचं पूजन स्वीकार केलं स्वामींनी या ठिकाणी. आणि स्वामींनी गायन ऐकल्यानंतर देव प्रसन्न झाल्यानंतर काय करतो तर स्वतःकडचा पूड वाटवा म्हणजे जे काही बटवा आहे तो संपूर्ण स्वामींनी रिचवून त्यांना दिला, त्या कविडिंबांना या ठिकाणी दिलेला आहे.
हे बघा, हे मंदिर आहे. या मंदिरात हेच ते चांगदेवाचं मंदिर आहे. धन्यवाद. आता मी जिकडे चाललेलो आहे तो राजमठ म्हणतात, जिथं स्वामींचा चांगदेवाला आल्यानंतर 5 दिवसाचा मुक्काम होता. तिथे ह्या राजमठ हे जे मंदिर आहे ते आपल्या याच्या पाठीमागं खोदकाम केल्यानंतर हे सगळ्या शिळा वगैरे निघाल्या. तुम्ही कधी आले? बरं बरं. हे चांगदेवाचं राजमठी अवस्थान 5 दिवस. हे या ठिकाणी पुजारी काका आहे. जर बाय चान्स मंदिर बंद असलं तर तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या. मंदिर
8226005207.
हे इथले सेवेकरी आहे. इथं जे आपलं दुसरं श्रीकृष्ण मंदिर आहे त्या ठिकाणी राहतात. बाय चान्स कधी तुम्ही आले आणि इथं मंदिर बंद असलं तर आत्ता जो नंबर सांगितला त्यावरती कॉल करा. चांगदेवी राजमठी अवस्थान अशी या ठिकाणची आधी लीळा आहे. या ठिकाणी 3 स्थानं आणि 2 खांब नमस्कारी असं एकूण 5 स्थानं आहेत. आणि हे 5 श्रीकृष्ण मंदिरातील एक आत्ता ज्या अगोदर कवडिंबाचं गायन श्रवण सांगितलं, कवडिंबा भेटी, ते एक असं 7 आणि चौकातील पायऱ्या असे एकूण आपल्याकडे ओटे जर म्हणाल तर 7 अवेलेबल उपलब्ध वंदन करण्याला आहे. 5 दिवसाच्या वास्तव्यामध्ये अजून अनेक स्थानं असतील, परंतु आपल्या दुर्दैवाने आपल्या प्राक्तनात नसल्याकारणाने तेवढे स्थान आपल्याला करायला मिळाले नाही. आत्ता हे स्थान मादने स्थान आहे. या ठिकाणी चांगदेवाचा इतिहास दिलेला आहे. तुम्ही सर्वजण
दादा, ते बायकांना बोलवायचे की मध्ये?
तिकडे थांबा. हे जे चांगदेवाचा इतिहास या ठिकाणी दिलेला आहे आपल्या पंथीय परिभाषेतून, पंथीय दृष्टीतून आणि लीळा पण सांगितलेले आहे. या सर्व तुम्ही शांततेने व्हिडिओ पॉज करून वाचून घ्या. हे जे स्थान आहे ते आरोहणा स्थान आहे. खरं तर हा पुरातत्व विभागात असल्याकारणाने बांधकाम करता येत नाही, तरीही इथल्या सर्व सद्भक्तांनी, पुजारी भाऊंनी व्यवस्थित त्याला बांधकामासारखंच जसंच हे टाकून दिलेलं आहे खाली. आपल्याला या स्थानाच्या बांधकामासाठी सगळे जेवढे जेवढे व्हिडिओ बघतील ना, देवाने अडथळा दूर करावा असं सगळ्यांनी एक एक गाठी स्मरण करा. जर आपली गाठी देवापर्यंत पोहोचली तर हे स्थानवंदन आपल्याला मंदिर रूपात आपल्याला बघायला मिळेल आणि वंदन करायला मिळेल. तर हे पुन्हा एकदा दाखवतो की हे जे आहे हे अवस्थान स्थान आहे.
स्वामींचं ज्या राजमठामध्ये 5 दिवस अवस्थान होतं, मी आत्ता जे मागे दाखवलं तुम्हाला तिथेही मठ निघालेला आहे. तिथे संदर्भ पाहिजे तसा नाही लागला, पण काहीतरी असं मी ऐकलं होतं की काहीतरी श्रीकृष्ण महाराज वगैरे तिकडे आहे का? हे जे स्थान आहे हा खांब आहे, हाही एक खांब आहे. अवस्थान स्थानाच्या बाजूला हे 2 खांब, हे आरोगणास्थान, पुन्हा एकदा हे मादनी स्थान, अशा रीतीने हे स्थान दर्शन आहे. तुम्ही नक्की नक्की आणि अवश्य या. जळगाव जिल्ह्यातलं महाराष्ट्रातलं शेवटचं स्थान आहे उत्तर भागात जात असताना. तर तुम्ही या चांगदेवला आलात तर नक्की या. सर्वांना पुनश्च एकदा दंडवत दंडवत.